बातमी मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्यावरनं महाविकास आघाडीत सुरू असलेल्या नाराजीची. मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करावा या उद्धव ठाकरेंच्या मागणीमुळे शरद पवार गटाचे नेते नाराज आहेत असं कळतंय. शरद पवार गटातील नेत्यांनी आता आपली नाराजी बोलूनच दाखवली आहे. महाविकास आघाडीत निवडणुकीला सामोरं जाताना पक्षाचा शरद पवार हेच चेहरा राहतील अशी भूमिका शरद पवार पक्षातल्या नेत्यांची आहे. सूत्रांकडून मिळालेली ही माहिती. तर राज्यात आधी सत्ता आणणं आणि त्यानंतर मुख्यमंत्रीपद कोण यावर चर्चा होईल अशी भूमिका शरद पवार गटानं घेतली आहे. एकीकडे काँग्रेसनं सुद्धा किंवा काँग्रेस हायकमांडनं सुद्धा दिल्लीतनं हेच संकेत दिलेले आहेत, हेच संदेश दिलेले आहेत. आधी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण यावर चर्चा करू नका, तर आधी निवडून या, चांगल्या पद्धतीनं जास्तीत जास्त आमदार आणून आपली सत्ता कशी काबीज करता येईल यासाठी आधी प्रयत्न करा आणि त्यानंतर मुख्यमंत्रीपदी कोण बसेल हे ठरवलं जाईल. जे अर्थातच आघाडी सरकारची पूर्वीची आपण धोरणं पाहिलेली आहेत तशाच पद्धतीचं धोरण हे सध्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं आहे. मात्र शरद पवार गटात जोरदार नाराजी पाहायला मिळते, कारण एकीकडे स्वतः उद्धव ठाकरे असतील किंवा रोज कॅमेरासमोर येऊन बोलणारे संजय राऊत असतील, त्यांच्याकडून सुद्धा याच वक्तव्याचा पुनरुच्चार होत असतो. तर याच मुद्द्यावरती चंद्रशेखर बावनकुळे आणि राऊत काय म्हणाले पाहूया.
उद्धव ठाकरे आता मुख्यमंत्री पदाकरता गिडगिडायला लागले आहे. एक तर आमच्याशी खोटं बोलले, आमच्या बंद खोलीत अमित भाईंनी शब्द दिला होता ते खोटं बोलले. आता पवार साहेबांसोबतही हेच चालू आहे. पवार साहेब माहीत नाही किती कंटाळले आहे, मला वाटतं कंटाळले असतील पवार साहेब, माझं मला माहिती नाही काय झालं आहे. पण पवार साहेबाच्या खोलीत सुद्धा हेच सांगतील पुढं की पवार साहेबांनी मला शब्द दिला होता मुख्यमंत्री करण्याचा, पण पवार साहेबांनी मला मुख्यमंत्री केलं नाही. हे दिवस येणार आहे महाराष्ट्रामध्ये, उद्धव ठाकरे बोलणार आहे. काँग्रेसनी तर फेटाळून लावलं दिल्लीहून त्यांना, ते दिल्लीला गेले होते मुख्यमंत्री पद मागण्याकरता, कारण शरद पवार साहेबांना सुप्रिया त्याला मुख्यमंत्री करायचं आहे, काँग्रेसला नाना पटोले, वडेट्टीवार, बाळासाहेब थोरातला मुख्यमंत्री करायचा आहे, उद्धव ठाकरेला मुख्यमंत्री व्हायचं आहे. आणि असे तर चौदा पंधरा बॅनर लागले आहे. त्यामुळे कुठल्या कुठल्या गुणवत्तेच्या आधारावर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होतील?
उद्धव ठाकरे साहेबांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. निवडणुकांना सामोरं जाताना काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, कोणी असेल, एखादा चेहरा जर समोर आणला की हा आमचा नेता आहे भविष्यात, आणि त्याने आणखीन एक सांगितलेलं आहे की ज्याच्या जागा जास्त येतील त्याचा मुख्यमंत्री धोरण कधीच यशस्वी होत नाही, कारण आघाडीतला प्रत्येक पक्ष एकमेकांच्या जागा पाडतो. हे आम्ही भाजप बरोबरचा आमचा अनुभव आहे की शिवसेनेचा मुख्यमंत्री होऊ नये म्हणून जागा कशा पाडण्यात आल्या, अगदी आधीच्या काळापासून ते दोन हजार एकोणीस पर्यंत. दोन हजार एकोणीसलाही हाच प्रकार केला देवेंद्र फडणवीसांनी.